नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 2 डिसेंबर आणि आमच्या गावात आहे पहिल्यांदा नगर परिषदेची निवडणूक. सो आता सकाळचे वाजलेत 7. आम्हाला पण म्हणजे अर्धा तासात तरी इथून निघायचं आहे, कारण की दुपारी मग भरपूर अशी गर्दी होते. मुलं झोपलेली आहे तोपर्यंत आम्ही जाऊन येऊ, मतदान करून येणार आहोत. मतदानाचा हक्क आपल्याला आहे तर तो आपल्याला आपलं कर्तव्य आहे, तर ते कर्तव्य पार पाडायचं आहे. सो आता आम्ही जाणार आहोत, त्यासाठी मी तयार झाले, सिंपल असा ड्रेस घातलेला आहे. आणि त्याचबरोबर काल खूप मोठी रात्री मुख्यमंत्री आलेले होते देवेंद्र फडणवीस, त्यांची सभा झालेली आहे. आणि चला यावर्षीचं पहिलं आमचं हे मतदान असणार आहे, सो तिकडे जायचं आहे. आणि आजच्या दिवसात काय काय होतं हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. चला फायनली वोट करून मी आलेली आहे आणि आता दिवसभर मग आपल्या कामांसाठी आपण मोकळे. सकाळी गर्दी नव्हती पण तिथं भरपूर अशी पोलीस लोकं होती. आणि त्याचबरोबर ना मला असं वाटत होतं की सकाळी गर्दी नव्हती, पण भरपूर गर्दी होती आणि पोलीस होते, त्यामुळे तिथे शूट करणं म्हणजे अलाउडच नव्हतं, मोबाईल वगैरे मध्ये नेणं, मध्येच काय तर त्या जो काही आहे तिथे पण, त्यामुळे मग मोबाईलचा यूज नाही झाला आणि व्हिडिओ काही काढला नाही आहे. चला आजच्या दिवसात काय काय होतं आहे ते आपण बघूया. आता मुलं वगैरे उठलेली आहे आणि त्यांना आम्ही घरातच ठेवून गेलेलो. शिवांश टायमावरती उठला, मग त्याला घेऊन जावं लागलं. तोपर्यंत अनु झोपलेला होता आणि जाऊन पण आम्ही आलेलो. आता त्यांचा आंघोळ वगैरे नाश्ता अशा सगळ्या काही गोष्टी होणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. सगळे उठल्यानंतर सगळ्यात पहिले काम असतं अंथरूण उचललं आणि ना ऊन ज्यावेळेस असतं ना त्यावेळेस मी गॅलरीमध्ये असे कपडे सुकवत घालते. म्हणजे कधी ब्लँकेट असेल, कधी गाद्या असतील, जेणेकरून जे काही गारवा आलेला असतो त्याला त्यांनाही जरा ऊन मिळतं. आणि म्हणून मग हे नेहमीचं काम असतं की आठवड्यातून दोनदा तीनदा तरी मी गाद्या उन्हात टाकते. आणि त्याचबरोबर ब्लँकेट्स, जे काही बेडशीट तर आपण मी वीकली धुवतच असते, त्यामुळे फक्त ज्या काही जाड जाड गोष्टी आहेत त्या आपण लगेच वॉश करू शकत नाही, त्यामुळे मग त्यांना ऊन दाखवणं गरजेचं असतं. आणि रोज सकाळचं माझं हे काम असतं. तर चला सगळे उठल्यानंतर अंथरूण वगैरे उचलून झालं आहे आणि त्यानंतर मग आता वरचं काहीसं झाडून वगैरे घेणं, क्लिनिंग करणं या सगळ्या गोष्टी असतात. आणि तुम्ही जसं बघू शकता दरवाजामागे सगळे कपडे मी अडकवले. आता त्याचं खरं कारण असं आहे की जे कपडे मी वॉश करते ते असे अडकवून ठेवते, कारण की लगेच इस्त्री करून मला कपाटात ठेवायला तितका वेळ मिळत नाही. सो आता कपडे इस्त्री करण्यावरती आलेलेच आहेत, ते शर्ट वगैरे सगळे इस्त्री करून मग कपाटात ठेवेल. तोपर्यंत मग मी काही कपाटात घड्या घालून ठेवायचं म्हटलं की मग त्याला सगळ्या घड्या पडतात, त्यामुळे मग अशा पद्धतीने माझं काम चालत असतं. नेहमी तुम्ही खालची क्लिनिंग बघितली असेल. आता वरचं बेडरूम आहे तेही बऱ्यापैकी आवरायचंच होतं. कपडे वगैरे वाळत होते ते मी सगळ्यात पहिले काढून घेतले, कारण की सकाळी सकाळी तिथे ऊन येतं आणि मग छान अशी ऊन लागलं की त्यानंतर मी ते कपड्यांच्या घड्या घालून कपाटात.
थंडी इतकी चालू आहे ना की सकाळी स्वेटर काढून आपण कामच करू शकत नाही. आणि खरं जर सांगायचं झालं ना, जोपर्यंत दुपारचे 12 वाजत नाही ना तोपर्यंत स्वेटर घालूनच काम करावं लागतं, इतकी जास्तीची थंडी असते. आणि कधी कधी म्हणजे असंही काम आवरल्यानंतर मी पुन्हा स्वेटर घालून घेते. आमच्या घरामध्ये इतका जास्तीचा गारवा आहे आणि सकाळी असाही गारवा असतो, धुकं असतं आणि एवढी थंड हवा सुटलेली असते. सो कशी बशी ती सकाळची कामं करायची, कारण की नाही केली ते भरपूर लोड तयार होतो आणि भरपूर असे कपडे साचतात. आता हे सगळे मिस्टरांचे कपडे जे आहे ना ते मी चेअरवर ठेवले होते 2 ते 3 दिवसापासून. तुमचंही कधी कधी असं होत असेल ना की एखादे काही दुसरी कामं हातात घेतली की अशी कामं राहून जातात. म्हणजे मोस्टली कपड्यांचंच काम माझं राहतं, खालची काही कामं राहत नाही. पण वरती कोणी बघणार नाही, वरती कितीही पसारा झाला तरी, आणि असं आपल्याला वाटतं की वरती कोणी येणार नाही, त्यामुळे ना त्या गोष्टी इग्नोर केल्या जातात. चला, आंघोळ झाली आणि शिवांशला मस्त आता उन्हामध्ये सायकल चालवत होता. आम्ही सगळे उन्हात बसलो होतो जेणेकरून थोडंसं व्हिटॅमिन डीही मिळेल. आणि आज आमच्याकडे सगळ्यांना सगळ्या गोष्टींसाठी सुट्टी होती, म्हणजे आज नगर परिषदेची निवडणूक असल्यामुळे मुलांच्या शाळा वगैरे सगळ्या बंद होत्या. आणि अशा दिवशी सुट्टी म्हटलं की काहीतरी स्पेशल बनवायला हवं, म्हणून इथे मी आज सांबार आणि आप्पे बनवत होते. आता इन्स्टंट सांबार कसं बनवायचं हे तुमच्यासोबत मी शेअर करते. सांबार बनवण्यासाठी सगळ्यात पहिले जिरा, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि कांदा छान त्याचा तडका दिला. कांदा छान फ्राय झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. यावेळेस ना मी मिक्स डाळ घेतलेली होती, म्हणजे मसूर आणि त्यानंतर तुरीची, ती पाण्यात जरा वेळासाठी भिजवली. आणि ही आता चटणी होती ना म्हणजे इमलीची, ती माझ्याकडे रेडी होती, नाहीतर मग चिंच आणि गूळ दोन्ही एकत्र भिजवून ठेवावं लागतं. टोमॅटो छान परतला, त्यामध्ये मी घातलेला आहे सांबर मसाला, हळद आणि लाल तिखट. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये शेवगा, वांगं आणि भोपळा असं बऱ्याच काही गोष्टी घालत असतात, त्यामुळे ज्याची चव आहे सांबारची खूप मस्त येते. पण सध्या तिन्ही गोष्टी घरात अवेलेबल नव्हत्या, म्हणून म्हटलं चला जे आहे ते घालूया आणि झटपट असं सांबार बनवूया, कारण की आम्ही बराच वेळ उन्हात बसलो, तिथे भरपूर वेळ गेला आणि आता अचानक सगळ्यांनाच भूक लागली, म्हणून मग ती डाळ शिजवण्यापेक्षा डाळ मी आता इथे फोडणी देते. तर छान अशी परतवून घेतली मी मसाल्यामध्ये छान ती डाळ आणि त्यानंतर गरम पाणी घालायचं, चिंचेचा कोळ घालायचा, गूळ घालायचा आणि मस्त अशा कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या, वरतून अशी कोथिंबीर घातली. अशा प्रकारे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये झटपट असं सांबार तयार होतं. आणि आता हो, मी आज आहे ना मिक्स डाळींचे आप्पे बनवणार आहे. त्याचं मी कालच्या दिवशी जे काही आहेत ना ते म्हणजे सगळं भिजत घातलेलं होतं 4 ते 5 तासांसाठी आणि त्यानंतर ते वाटलं. त्याचाही तो कालचा व्हिडिओ मी आज याच्या समोरच अटॅच करते, जेणेकरून त्याचं प्रमाणही तुम्हाला कळेल. आता ही इमलीची चटणी ना पराठे वगैरे कशा किंवा चाटच्या एखाद्या प्रकारासोबत मुलांना आवडते म्हणून मी ती आणलेली होती. पण चला इन्स्टंटमध्ये मला हेही कामं आलं. आता चिंचेचा कोळ घातला आहे, जसं की आता फक्त गुळाचा खडा मी एक टाकते. आता तुम्हाला माहीतच असेल का हा गुळ आम्ही डेली खात असतो, सो तोच गुळ मी इथे वापरत आहे. चला, आणि अशा पद्धतीने झटपट असं सांबार रेडी झालं आहे. कुठलाही जास्तीचा पसारा मी केला नाही आणि सांबार इथे तुम्हाला बघू शकतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करू शकतात. आणि मधुराणीज ब्लॉगचेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, चवीपुरतं मीठ घालायचं मात्र मी विसरले होते, सो ते इथे घाला. तर इथे मी आता आप्प्यांचं तुम्हाला प्रमाण सांगते. रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकतात, फक्त तांदूळ इंद्रायणी नसावा. तर इथं 2 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे उडदाची डाळ घेतली आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजले तीच वाटी इथं घ्यायची. 1/4 इथे नाही, अर्धीच वाटी मी इथे मुगाची डाळ घेतली आणि 1/4 म्हणजे पाऊण वाटी चणा डाळ घेतली, कारण की चणा डाळ जास्त फुगते. आणि 1 वाटी पोहे घ्यायचे आहे, 1 चमचा मेथीदाणा. हे सगळं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं वॉश करायचं आणि ना 4 ते 5 तासांसाठी छान असं भिजवत ठेवायचं. भिजल्यानंतर आपण ते मिक्सरला बारीक करणार आहोत. आता तुम्हाला सांगते, बारीक करताना यामध्ये तुम्ही गरम पाणी किंवा कोमट पाणी वापरा. डाळ भिजण्यासाठी ना फक्त हरभऱ्याची डाळ भिजण्यासाठी वेळ जास्तीचा लागतो, बाकीच्या डाळी पटकन शिजतात. ते पाणी आपल्याला दळायला घ्यायचं नाही, ते पाणी वॉश म्हणजे काढून टाकायचं आणि त्यानंतर गरम पाण्याचा वापर इथे करायचा आहे. एकदम बारीक असं त्याची पेस्ट करायची आणि खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशी कन्सिस्टन्सी त्याची असली पाहिजे. पीठ इतकं छान फुललं होतं ना की पण मला जे फुललेलं होतं त्याचा व्हिडिओज घ्यायचा राहिला, कारण की सकाळी आम्ही नाश्त्यासाठी आप्पेच केले होते आणि त्याच्यासोबत रेड टोमॅटोची चटणी. आणि दुपारच्या वेळेस मी व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण की सकाळच्या घाईमध्ये आम्हाला मतदान आणि या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे मग काहीही तिथे तो जे फुगलेला जो होतं मस्त असं ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं. डोसे पण बनवू शकतो, पण सध्या तरी आप्पे बनवूया मस्त असं.
तुमच्याकडे जे आप्याचं भांडं असेल ना, आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं येतं. सगळ्यात पहिले तर त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे आप्याचं मिश्रण घालायचं आहे. मीठ रात्री भिजवताना घातलेलं नव्हतं, जे मी आत्ता मीठ इथे टाकलं आणि छान असं तुम्ही बघू शकता. बॅटर थोडंसं मीडियम असेल, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, तर आप्पे छान असे होतात.
लंच असणार आहे दुपारच्या जेवणातला. सांबार झालंय आणि झटपट सांबार कसं होतं हे मी त्याची recipe दाखवली. म्हणजे आधी डाळ वगैरे काही शिजवलं नाही, डायरेक्ट फोडणी दिलेली आहे. आणि त्यानंतर ना आता मग बरंचसं कामं करायची आहे घरातली, ती तुमच्यासोबत शेअर करते. सकाळी मी वोटिंग करून आले, त्याच्यामुळे सकाळीच आता मला कुठेही जायचं नाही, आता मस्त जेवायचं आहे.
5 मिनिटानंतर ना मस्त असे आप्पे होतात, म्हणजे एक बाजू पूर्ण झालेली आहे, त्यावरती थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर ते पलटी करायचे आहे. आणि अशाच बाजूने पुढच्या 2 मिनिटासाठी मागची बाजूही आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून ना ते आप्पे वरतून क्रिस्पी आणि आतून खूप जास्त सॉफ्ट होतात. आणि तुम्ही बघू शकतात इतके मस्त झाले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाय प्रोटीन आहे, सगळ्या प्रकारच्या डाळी मुलांच्या पोटात जात आहे. सो तुम्ही नक्की तुमची मुलं जर खात नसेल ना तर असं काहीतरी करून द्या, जेणेकरून ते खूप जास्त आवडीने खातील. आमच्या घरात ना मुलं आणि याने कुठलाही त्रास होत नाही. सो मिक्स डाळींचे कधीही आप्पे करायचे, जे खूप जास्त सॉफ्ट झालेले आणि चवही इतकी सुंदर होती ना, सॉससोबतसुद्धा खूप छान लागतात, जे की शिवांशने खाल्ले. आणि आता सांबार बनवलेलं होतं सकाळी, मस्त अशी नारळाची किंवा टोमॅटोची चटणी तुम्ही करा. सो अशा पद्धतीने आजच्या दिवशी आम्ही कुठलाही स्वयंपाक केला नाही आणि मस्त असं आप्पे, चटणी, सांबार असा आजचा आमचा बेत होता. सो चला आता मुलांनाही भूक लागलेली होती, त्यामुळे त्यांच्यासाठी मी झटपट इथं आप्पे बनवले. पण कितीही आप्पे केले तरी आम्हाला डोसा खायची इतकी सवय झाली की त्यांना डोसाही हवा होता, म्हणून म्हटलं चला याच पिठाचा डोसा ट्राय करून बघूया. सो अशा पद्धतीने मस्त अशी आतून वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि भरपूर अशी जाळी पडलेली होती. इतके सुंदर हे आप्पे झाले होते ना, पोट भरलं पण मन काही भरत नव्हतं, असं काहीसं आमचं झालं होतं. चला आप्पे झाले, आता त्यांना एक एक डोसा पण बनवून देते, कारण की डोसा त्यांचा खूप जास्त फेवरेट आहे. त्यामुळे जसं तुम्हाला माहिती असेल की आठवड्यातून दोनदा तरी ही गोष्ट मला करावीच लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी फूड आहे, मुलं जर पोट भरून जी गोष्ट खात असेल तर करायलाही मला अजिबात काही हरकत नाही आहे. चला याचाही डोसा खूप छान झालेला होता, सगळ्यात महत्त्वाचं क्रिस्पी झालेला होता आणि मुलं आवडीने खाता, यात आपल्याला खूप जास्त आनंद असतो. सो चला व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा आणि तुम्हालाही हवं असेल ना तर तुम्ही नक्की या ट्रिकसोबत थंडी जरी असली ना तरी या सगळ्या गोष्टी ट्राय करू शकतात. जसं की मागच्या वेळेस डोशासाठी सांगितलेलं होतं ना, तसंच आप्प्यांचं देखील आहे. तर गरम पाणी वापरा आणि जर खूपच तुम्हाला वाटतं आहे की आता काहीही इतकं सगळं करूनही जर नाही फुगत आहे तर तुम्ही थोडासा खायचा सोडा यामध्ये वापरू शकतात, जेणेकरून ते छान असे फ्लफी होतात. सो चला आता डोसे रेडी झालेत आणि मुलांना पटकन आता मी जेवायला देते.